रामराज्याचं वर्णन केलेलं आहे. रामराज्यामध्ये कोणी आजारी पडत नव्हतं, कोणाला रोग होत नव्हता, कोणी अपघातानं मरत नव्हता, कोणी अकाली मरत नव्हता, त्याचं वय झाल्यावरच मरत होता. हे सर्व चाललेलं होतं. आणि सुविधा एवढ्या होत्या की प्रत्येक नागरिक कोणीच रामाच्या दारावर आला नाही किंवा रामा हे आम्हाला कमी पडलं. काय होणे आम्हाशी झाले राम राज्य काय उणीव कशाचीच नाही, टंचाई कशाचीच नाही, मागणी कशाचीच नाही, भरपूर. मग अशा वेळेला तुकाराम महाराज म्हणता, मग काय केलं रामराज्य झाल्यावर? गाई वळल्या, म्हशी, गाई भरपूर होत्या, म्हशी भरपूर होत्या आणि गाई म्हशी तर होत्या, त्या तर आम्ही वागवलेल्याच होत्या. पण मग अशा सर्व आनंद जेव्हा होतो, माणूस गाणी कधी म्हणतो, शिट्ट्या कधी वाजवतो, ज्या वेळेला त्याला काहीतरी आनंद झालेला असतो तेव्हा. ज्याच्यावर दुःख आहे तो शिट्ट्या वाजवते का? त्याला दुःख आहे तो गाणे म्हणते का? हा, रड गाणे म्हणते बा, चांगले गाणे म्हणते का? त्या चेहऱ्यावर हास्य असते का? गाणे माणसं कधी म्हणतात? ज्यावेळेला भरपूर त्याला सुविधा असतात, मनासारखं झालेलं असते, प्रसन्नता असते, कुठलीच उणीव नसते, कशाची टंचाई नसते, सर्व मुबलक असते, तेव्हा तो गाणे म्हणायला लागतो. मग त्यावेळेला तुकाराम म्हणला, राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओवी. आता आम्ही राम वेळोवेळा वेळोवेळा जेव्हा आठवण येईल तेव्हा ओवीतून गाऊ, ओव्या म्हणू रामासाठी. दळिता बाया म्हणता, दळत असले तर आम्ही दुसऱ्या ओव्या म्हणणार नाही. असं जातं फिरू त्यावेळेला रामाच्याच ओव्या गाऊ. कांडिता म्हणजे कांडण असते, मुसळ कांडायचं असतं, काही काही वस्तू कांडायच्या असतात. ते कांडताना बी वर मुसळ गेलं आणि खाली आलं का रामाचं नाव घेऊ. दळिता कांडिता, मग दळण कांडण झाल्यावर जेवण, जेविता गे बाई, दळिता कांडिता जेविता गे बाई. त्या बाया म्हणू लागल्या आम्ही जेवण करू तर रामच म्हणू, जे दळण करायचं असलं राम घेऊ, कोणतंही काम करायचं असलं तर रामाचं नाव घेऊ. असं काय आम्हाला आनंद झाला. म्हणून गाई ओळल्या म्हशी दळिता राम वेळोवेळा आम्ही गाऊ दळिता कांडिता जेविता गे
बाई.
रामाच्या राज्यामध्ये असं आता जे आपण ज्या वर्तमान याच्यात जगून राहिलेलं त्यावेळेचं दुःख नाही, पण स्वप्न सुद्धा कोणाला दुःखाचं पडत नव्हतं नाही, दुःखाची स्वप्न पडतात.